तोट्याच्या काळात रुतलेल्या बेस्टला बाहेर काढण्याकरता आतापर्यंत बरीच खलबतं झाली, मात्र काही उपाय निघाला नाही. मुंबईतल्या खालसा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी बेस्टला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी काही हटके संकल्पना बेस्ट प्रशासनासमोर मांडलेल्या आहेत. खालसा महाविद्यालयातील एम एम एसच्या विद्यार्थ्यांनी बेस्टला वाचवण्याकरता कोणकोणत्या उपाययोजना करता येतील या संदर्भात एक संशोधनात्मक प्रबंध सादर केला आणि या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
बेस्ट उपक्रमाला कसा फायदा होईल यासाठी मुंबईच्या खालसा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक सर्वे केलेला आहे. अक्षरशः ग्राउंड लेवलवरती जाऊन त्यांनी हा सर्वे केलेला आहे आणि काही विद्यार्थी आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया वेगवेगळ्या नवनवीन आयडियाज त्यांनी सुचवलेल्या आहेत ज्यांनी बेस्टला याची फ्युचरमध्ये मदत होऊ शकते. काय काय नवीन आयडिया त्यांनी आणलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या आयडियाज त्यांनी स्वतः बेस्टचे काही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. काय आयडिया आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, तुमचे पहिल्यांदा तरी ग्रुप्स होते वेगवेगळे, प्रत्येक ग्रुपने वेगवेगळी आयडिया सुचवलेली आहे, तुमची काय होती?
ओके, आमच्या ग्रुपची आयडिया अशी होती की प्रवासी जे बेस्टने ट्रॅव्हल करतात त्यांना त्या तिकिटावर एक रुपयाने इन्शुरन्स द्यायचा. आता आपण बघतो की बेस्टमध्ये एवढी सगळी गर्दी आहे, त्यामध्ये पीक आवरला तर गर्दी अजून भरलेली असते, लोकांना दरवाजात अक्षरशः लोंबकळत असतात. मग त्यांची सुरक्षितता पण महत्त्वाची आहे. आपण इतर लोकांना सुरक्षितता पण देतोय आणि बेस्टच्या प्रॉफिटसाठी पण आपण वर्क करत आहोत.
नक्कीच एक वेगळी आयडिया आहे इन्शुरन्सची. तुम्ही काय सांगाल, तुमचा काय वेगळा त्याच्या त्याच्यावरती सर्वे केला होता आणि काय कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला सांगण्यात आलं?
हो, आम्ही सर्वे केलेला यावरती आणि आमची मेन आयडिया होती की आम्ही बी एस टीचं ॲप्लिकेशन लॉन्च करून त्याच्यामध्ये मेन फीचर लाईव्ह ट्रॅकिंगचं आम्ही ॲड करू, कारण आज आजकालचं जे ट्रेंडिंग आम्ही बघतोय की लोकांना थांबायला आवडत नाही. सो ते लोक ॲटलिस्ट ॲप्लिकेशन ऑन करून तिथून बघू शकतात की त्यांची बस आता आहे कुठे, तर किती टाईम लागेल त्यांना यायला. तर म्हणजे ॲटलिस्ट की ते वेट नाही करणार आणि त्याने आपले बी एस टीचे जे ओल्ड कस्टमर्स आहेत ते अजून खूप सारे कस्टमर्स परत येतील.
मुंबईसारख्या शहरामध्ये ट्रॅफिक खूप मॅटर करतं, तर ट्रॅफिकवरती तुम्ही काय वेगळा विचार केलाय का?
ॲक्च्युली आता बघितलं तर त्यांचे जे कॉम्पिटिटर्स आहे बेस्टचे, डी एच एल झालं किंवा फेडेक्स एक्सप्रेस झालं, ते नॉर्मल कुरिअर तुम्हाला दोनशे रुपयामध्ये एक ते दोन दिवसमध्ये ट्रान्सफर करतात. तर त्या माना त्या त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये बेस्ट दोन तासात देते, तर ते ऑल म्हणजे ऑल the very best, म्हणजे ते सगळ्यात चांगला उपक्रम आहे. ते पण वीस ते पन्नास रुपयामध्ये जर कोणतं पण कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट ट्रान्सफर होत आहे तर तर त्या कम्पॅरिझनमध्ये बेस्ट खूप चांगल्या सर्व्हिसेस देऊ शकते as compare to other courier services.
नक्कीच, अगदी म्हणजे कमी पैशामध्ये तुम्हाला तुमचं कुरिअर लवकर लवकरात लवकर मिळू शकतं. नक्कीच आता ह्या सगळ्या तुम्ही आयडियाज तर समोर आणलेल्या आहेत, ते देखील बेस्ट प्रशासनाच्या समोर आणलेल्या आहेत. काय तुम्हाला रिस्पॉन्स त्यांच्याकडून येतं, काय वाटतं प्रशासनाकडे तुमचे आता मत जे आहेत तुम्ही मांडलेले आहेत, बेस्टवरती आयडियाज सुचवलेले आहेत, काय सांगशील, काय वाटतं तुला, त्यांच्याकडून कशा प्रकारचा प्रतिसाद मिळू शकतो?
आम्हाला असं वाटतं की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर रिस्पॉन्स द्यावा. आम्ही जे आमची आयडिया दिली त्यांच्यावरती त्यांनी वर्क करावा. जर त्यांना काय हेल्प लागली तर आम्ही आहोत पुढे की अजून हेल्प करायला, रिसर्च आम्ही अजून करू शकतो त्याच्यावरती.
आता जर पाहिलं तर बस खूपच तोट्यात चाललेली आहे असं दिसून आलंय, कारण आता बेस्टचा स्ट्राईक एवढा होता की नऊ दहा दिवस प्रचंड सामान्य जनतेचे हाल झाले आणि त्यानंतर तुम्ही स्वतः ग्राउंड लेवलला उतरून ह्या सगळ्या सर्वेचा तुम्ही एक भाग बनलेला आहात आणि कसं कसा अनुभव राहिला एकूणच?
We had a very good experience. सीखने तो बहुत कुछ मिला एंड उसके साथ साथ we even had fun doing the project.
नक्कीच आता जर पाहिलं तर खालसा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक वेगळाच सर्वे केलेला आहे बेस्टवरती आणि ह्यावरती आता बेस्ट प्रशासन कसा प्रतिसाद देतो याचकडे या विद्यार्थ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सह Meenakshi Mhatre, T V nine, Mumbai.